हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आणि आता संध्याकाळचा टायमिंग आहे, तर shashwati आणि तिच्या दोघी मैत्रिणी त्या इथं खेळत होत्या, काहीतरी बाळबाळ वगैरे खेळत होत्या त्या. तर त्यांना मी म्हटलं अभ्यास नाही का करायचा तुम्हाला आता, सकाळी उद्या लवकर शाळा आहे बुधवारी, त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग हे पण आले ऑफिसमधून आणि मी खालीच कॅमेरा घेतला होता, वर नव्हता घेतला, कारण त्यांना नाही आवडत जास्त व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळे. तर इथं आले ते आणि नंतर चहा वगैरे केला, मी चहा घेतला. तर मी आज आहे ना भाजी आणायला गेले होते, तर भाजीत मी काय काय आणलं हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी कोथिंबीरपासून सुरुवात करते. तर कोथिंबीर आणली आणि कोथिंबीर आणली आणि जी की मी निवडून ठेवली इथं. आणि ही काकडी, बटॅटो, टोमॅटो आणले आणि इथं फ्लावर आहे, ते वांगे, थोडीशी भेंडी आणली आणि आलं आणले थोडंसं, थोडंच आणलं आहे आलं कारण पहिलं आहे शिल्लक. आणि इथं भोपळा आणि ही पालक आणली, छान होती त्याच्यामुळे आणली. आणि मेथीची भाजी ती पण निवडली मी, जी की मला आत्ता बनवायची. आणि इथं बोरं आणि पेरू आणले. तर एवढं सगळं आणले मी भाजीला. आणि आता हे मस्त वॉश करून ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवता येईल. चला मग आता मी हे वॉश करते, नंतर बोलते. किचन वाट्यावर भरपूर भांडे पडले, भांडे पण घासायचे. इकडे एक बोर पडले. चला का अभ्यास?
नाही.
त्याच्यानंतर मग मी भाजीला आणलं होतं, तर काय काय भाजीला आणलं हे तुम्हाला दाखवलं. आणि shashwatiला बोरं खायची होती, तिला थोडीशी सर्दी झाली आहे, पण ती पण होती माझ्यासोबत. भाजी आणायला गेले त्यावेळेस शाळेतून येताना मी तिला घेऊन आलते, तर तिने तिथं बोरं बघितले, तर तिने बोरं घेण्यासाठी हट्ट केला म्हणून घेतले होते. तिला खूप आवडतात, पण कसं सर्दी झाली ना त्याच्यामुळे मग बोरं नको वाटत होतं मला, पण ती काय ऐकेना, मग घेतले थोडेसे. तर तिला इथं थोडे बोरं दिले खायला. आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक बनवायचा होता, तर मी स्वयंपाक बनवायला लागले. आणि तिचा अभ्यास झाल्याच्यानंतर ती आले माझ्याकडे आणि मग ती म्हटली मम्मी मी हे आवरते, तर म्हटलं आवर. मग तिने हे सगळ्या भाज्या आहे ना त्या याच्यात भरल्या, ट्रेमध्ये भरल्या, कारण त्या सगळ्या मला वॉश करून ठेवायच्या होत्या त्याच्यामुळे. आणि फ्लावर फ्लावर आणि भोपळा तसाच पिशवीत घालून ठेवला तिने. तिला असे छोटे मोठे कामात मी इन्वॉल्व करून घेत असते, कारण मुलींना कसं सवय झाली पाहिजे. असं नाही की मुलींनाच, शिवला पण सांगत असते मी काम. आणि आत्ता मोबाईलचा कॅमेरा आहे ना तिनेच पकडला होता, तिला आहे ना सवय आहे असे कॅमेरा पकडायची. तरी इथे मी दोन तीनच चपात्या बनवायच्या होत्या मला, कारण मसाले भात पण बनवला होता आणि थोडीशी मेथीची भाजी बनवली होती. तर आज असा शॉर्टकट स्वयंपाक होता माझा. आणि त्याच्यानंतर मग मी काही व्हिडिओ शूट नाही केला, जेवण वगैरे केले आणि नंतर किचन वगैरे भांडे वगैरे आवरले. तर असा छोटासा व्हिडिओ होता आजचा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तिने जे काही भाज्या भरवल्या होत्या तर त्या पण ती फ्रीजमध्ये ठेवत होती. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.